नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक दोन, पूर्वेकडील शिवलिंगे. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषीजन हो, मी तुम्हाला मुख्य मुख्य शिवलिंगांची व उपलिंगांची माहिती सांगितली. त्यांच्या व्यतिरिक्त इतरही प्रधान लिंगे आहेत, त्यांच्याविषयी थोडक्यात सांगतो. गंगा तटाकी बसलेली काशी नगरी मुक्तदायिनी म्हणून प्रसिद्ध आहे. ही लिंगमयी नगरी भगवान शंकरांचे निवासस्थान आहे. येथे शिवजींची मोक्ष देणारी मुख्य लिंग प्रतिमा म्हणजे विश्वनाथ आहे. येथे निवास करणारे सर्व जीव शिवासमान होतात. येथील कृत्ती वासेश्वर, तिलभांडेश्वर आणि दशाश्वमेध शिव प्रसिद्ध आहे. गंगासागर संगमावर संगमेश महादेव आहे. कौशिकी नदीजवळ भूतेश्वर शिव आणि नारीश्वर शिव आहे. गंडकी तीरावर बटुकेश्वर आणि फल्गू नदीकाठी सुखदायक पुरेश्वर आहे. उत्तर नगरात सिद्धनाथेश्वर आहे. त्याच्या दर्शनाने मनुष्यांचे कार्य सिद्ध होतात. तेथेच दुरेश्वर नामक शिव आहे. दधीचींच्या संग्रामभूमीत शृंगेश्वर, वैद्यनाथ आणि जपेश्वर ही शिवलिंगे प्रसिद्ध आहेत. गोपेश्वर, रंगेश्वर, वामेश्वर, नागेश, कामेश, विमलेश्वर, व्यासेश्वर, सुकेश, भांडेश्वर आणि हुंकारेश ही शिवलिंगे आहेत. सुरोचन, भूतेश्वर आणि संगमेश ही स्वयंभूलिंगे पापांचा नाश करणारी म्हणून प्रसिद्ध आहेत. तप्तका नदीच्या तीरावर कुमारेश्वर, सिद्धेश्वर आणि सेनेश हे विशेष विख्यात आहेत. तेथेच रामेश्वर, कुंभेश, नंदीश्वर व पुंजेश ही शिवलिंगे आहेत. पूर्णा नदीवर पूर्णक शिव आहे. दशाश्वमेध तीर्थावर ब्रह्मदेवांनी स्थापन केलेले ब्रह्मेश्वर लिंग आहे. ते धर्म, अर्थ, काम व मोक्ष ही चतुर्विधे फल देणारे आहेत. सोमेश्वर सर्व आपत्ती दूर करणारे व भारत भरद्वाजेश्वर ब्रह्मतेज देणारे आहे. शूलटंकेश्वर सर्व कामप्रद आहे. माधवेश्वर भक्तांचे रक्षण करणारे आहे. अयोध्येत नागेश नावाचे प्रसिद्ध असलेले लिंग सूर्यवंशात उत्पन्न झालेल्यांना विशेष सुख देणारे आहे. पुरुषोत्तमपुरीतील भुवनेश सिद्धी देणारे आहे. लोकेश महालिंग संपूर्ण आनंद देणारे आहे. कामेश्वर आणि गंगेश परमशुद्धी करणारे आहेत. शुक्रेश्वर आणि शुक्रसिद्ध ही लिंगे लोकांच्या हितासाठी स्थापलेली आहेत. वटेश्वर सर्व कामना पूर्ण करणारे म्हणून प्रसिद्ध आहे. सिंधू नदीच्या तीरावरील कपालेश्वर व वक्रेश सर्व पापांचे निवारण करणारे आहेत. धौत पापेश्वर, भीमेश्वर आणि सूर्येश्वर ही लिंगे शिवस्वरूप आहेत. सर्व लोकांनी पूजिलेला नंदेश्वर ज्ञानदायक आहे. नाकेश्वर आणि रामेश्वर महापुण्य देणारे आहेत. पूर्ण सागर संगमापाशी विमलेश्वर, कंटकेश्वर आणि धनु धर्तुकेश ही लिंगे आहेत. चंद्रेश्वर लिंग चंद्रासमान उज्ज्वल कांती असलेले आहे. सिद्धेश्वर सर्व मनोरथ सिद्ध करणारे आहे. जेथे शिवजींनी अंधक दैत्याचा वध केला ते अंधकेश आणि बिल्वेश्वर आहे. तेथे शिवप्रभूंचे अंशभूत शरण्येश्वर नामक लिंग आहे. ते लोकांना सुखदायक म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. अर्बुद पर्वतावरील अचलेश, कर्दमेश आणि कोटीश ही लिंगेही लोकांना सुख देणारीच आहेत. कौशिकी नदीवर नागेश्वर विराजमान आहे आणि अनंतेश्वर लोकांचे कल्याण करत आहे. योगेश्वर, वैद्यनाथ, कोटीश्वर, सप्तेश्वर, भद्रेश्वर, चंडीश्वर आणि संगमेश्वर ही शिवलिंगेही सुपरिचित आहेत. श्रोते हो, अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्व दिशेला स्थित असलेली काही महत्त्वाची लिंगे सांगितलीत. आता दक्षिणेकडील मुख्य शिवलिंगांविषयी सांगतो. अध्याय दुसरा समाप्त.